निवडणुका म्हणल्या की आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी होतच असतात. पूर्वी उमेदवार एकमेकांच्या पक्षावरती, चिन्हावरती किंवा कॅरेक्टरवरती हल्लाबोल करायचे, आरोप प्रत्यारोप करायचे. पण सध्या उमेदवार तर सोडून द्या हो, मतदाराला सुद्धा कन्फ्युजन वाढलेलं आहे. आता कुणाची बाजू घ्यावी आणि कुणासोबत जावं, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती, हे गाण्याची आठवण सध्या येते आता. कारण रात्री घरी झेंडा आणून ठेवला अमुक पक्षाचा आणि सकाळी तो पक्षही पळून गेला आणि तो नेताही पळून गेला, अशी अवस्था ही मतदारावरती येऊन पोहोचलेली आहे. जे चटया उचलणारे कार्यकर्ते आहेत त्यांची सध्या बिकट अवस्था सध्या महाराष्ट्रामध्ये होऊन बसलेली आहे. आजचा आपला व्हिडिओ त्याविषयीचा आहे, तसाच आहे आणि तुमच्या मनातील प्रत्येक डाऊट, प्रत्येक प्रश्न हा यामध्ये आपण मांडलेला आहे. आणि खास करून हा व्हिडिओ महाविकास आघाडी असेल, युती असेल यांच्याविषयी संमिश्र असणार आहे. मग आता चिन्हाचा प्रश्न होता, पक्षाचा प्रश्न होता. मुंबईमधून uddhav thackeray हे काँग्रेसला मतदान करणार हे फडणवीस साहेब बोलतात की आता प्रथमतः इतिहासामध्ये एक अशी नोंद होईल की शिवसेना हे मतदान हे काँग्रेसला करेल. मला थोडं ऐकायला बरं वाटलं, चांगलं वाटलं, सर्वांना चांगलं वाटतंच, कारण बाबा असं एक माणूस म्हणतोय पुढचा की सेना हे काँग्रेसला मतदान करणार. कारण पूर्वी बाळासाहेब ठाकरे बोलले होते की मरेन काहीही होईन पण काँग्रेससोबत काही जाणार नाही, पण सध्या यांचाच मुलगा आणि यांची सेना ही काँग्रेससोबत गेली, असे आरोप उद्धव ठाकरेवरती होतात. पण या ठिकाणी एक असा मुद्दा मला मांडावा वाटतो, सांगावा असा वाटतो. जर uddhav thackeray हे काँग्रेसला मत देत असतील, मतदान करत असतील, सोबत असतील, तर मग जे आपले माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत यांनी काही दिवसापूर्वी बोललं होतं, कुठलीही अवस्था येईल, काही होईल, कसं होईल, पण राष्ट्रवादीसोबत युती नाही नाही दादा, चक्की फिशिंग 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 हा डायलॉग पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस होता. की फडणवीस साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं की जेव्हा आमचं सरकार येईल त्यावेळेस अजय दादा चक्की फिशिंग फिशिंग, आता चक्किंग फिशिंग फिशिंग नाही, जागा पासिंग पासिंग चालू आहे. आणि अजित पवार हे त्यांच्याच बगल्यामध्ये येऊन बसलेले आहे. मग यावेळेस भाजपवाले मत राष्ट्रवादीला करणार नाहीत का, किंवा त्यांनी राष्ट्रवादी सोबत घेतली नाही का? म्हणजे काही आरोप असे असतात, प्रथमतः दुसऱ्याकडे एक बोट करायचा असेल तर आपल्याकडे 4-3 बोटं असतात, हे आपल्याला विसरता कामा नये. या ठिकाणी ही गोष्ट आपल्याला सांगता येते. पण यानंतर पुढला मुद्दा आपला आहे, तो मुद्दा म्हणजे आपले raj thakare साहेब बोलले होते, कुणाच्या सोंगट्या कुणाच्या भोकात.
हे raj thakare बोललेले आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस.
कोणाच्या सोंगट्या कोणाच्या भोकात आहेत तेच कळत नाही.
कुणाच्या सोंगट्या कुणाच्या भोकात हे थोडंसं ऑड वाटते बोलायला, पण हे खरी परिस्थिती आहे. पण आतापर्यंत raj thakare सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक अशी कणखर अशी भूमिका घेतली होती राज ठाकरेंना. त्यांचा स्टँड हा जबरदस्त होता. ते महाराष्ट्राच्या हितासाठी, marathi भाषेच्या संगोपनासाठी किंवा अस्मितेसाठी raj thakare यांचं नाव अभिमानानं लोक घ्यायचे आणि सभेला लाखोंची गर्दी उसळायची. पण यावेळेस राज ठाकरेंनी जो स्टँड घेतलाय तो स्टँड पूर्णपणे भाजप सोबत आहे. म्हणजेच आपल्याच मताचा, आपल्याच विचाराचा या ठिकाणी त्यांनी गळा घोटला की काय, ही सुद्धा अवस्था मनसैनिकामध्ये आहे. त्यामुळे काही मनसैनिक ठाकरे साहेबांना सोडून ते अलिप्त राहणं त्यांनी पसंत केलं. त्यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्यांनी स्वीकारणं पसंत केलं. पण ह्या सोंगट्या आणि ते भोक हे जे उक्ती आहे किंवा ही ओळ आहे ही त्यांनाही लागू असणार, कारण त्यांचा पण इकडं बिनशर्त पाठिंबा आहे. ही झाली अशी गोष्ट. पण यानंतर एक असा प्रश्न येतो की खरंच यावेळेस सोंगटी कुणाची आहे की राणी कुणासोबत जाते की आणि कुठल्या भोकात जाऊन पडते हे काहीच कळत नाही. म्हणजे राजा कोण आहे, वजीर कोण आहे, सेनापती कोण आहे आणि तो कधी कुठून कशी पलटी मारतो, कोण तळ्यात मळ्यात आहे किंवा मळ्यातून तळ्यात आणि तळ्यातून मळ्यात, हा जो प्रकार चाललेला आहे हा प्रकारानं मतदार पूर्णपणे त्रस्त होऊन गेला आहे. आता बघा यावरती uddhav thackeray काय बोलतात हे एकच बघून घ्या.
तेच कळत नाही.
आणि झालंय असं की सध्या IPL चे दिवस सुरू आहेत. मॅच बघताना पंचायत होते की अरे हा खेळाडू आपल्या टीम मध्ये होता, तो नाही नाही तो तिकडे गेला, अरे तो तिकडे होता, नाही नाही तो आता इकडे गेला. आणि तसं भारताच्या राजकारणात झालंय. IPL म्हणजे इंडियन पॉलिटिकल लीग. तेव्हा खाजून विचारतो, अरे आज कोणत्या पक्षात होत आपण? हा बघा तुम्ही विचार करा त्यांना, कारण आठवतच नाही काल कोणत्या पक्षात होतो, आज कोणत्या पक्षात आहे.
ज्याप्रमाणे इंडियन प्रीमियर लीग IPL ज्याप्रमाणे असतं बघा, यावर्षी काय खेळाडू तिकडे असतात, काय खेळाडू इकडे असतात आणि नुसते खेळाडू आलटी पलटी लिलाव लावणे, बोली लावणे आणि घेणे. या ठिकाणी लिलाव बोली काय नाही, आतापर्यंत जे खाऊन बसलेले आहेत तुझं सगळं बाहेर काढतो म्हणून ईडी आणि CBI लागले की आपोआप त्यांची टीम बदलते, कर्णधार बदलतो, ड्रेसिंग हे सर्व गोष्टी बदलतात. ज्याप्रमाणे IPL आहे त्याचप्रमाणे ह्या राजकारणात सुद्धा इंडियन पॉलिटिकल लीग आहे की काय असं ठाकरेंनी बोललेले आहेत. पण ह्या गोष्टी ठाकरेंना पण काय प्रमाणामध्ये लागू पडतात, पण कसं लागू पडतात, कारण ठाकरे हे पूर्ण पक्ष घेऊन युतीमधनं बाहेर पडले होते, पण या ठिकाणी यांचा काही पक्ष पळवून तिकडे गेला. म्हणजे थोडं तरी कुठेतरी गणित हे एकमेकाला म्हणजे जुळवाजुळवी करणारा आहे या ठिकाणी दिसतं आपल्याला. पण हे आरोप प्रत्यारोप हे राजकारणामध्ये होतात, त्यामध्ये काही शंका नाही. पण यामध्ये नैतिक मूल्य जे काही असतात त्याच्यावरती आपल्या पक्षांची वीट ठेवलेली असते. म्हणजे घराचा पाया जो असतो तो पाया हा स्ट्रॉंग असेल तरच ते घर हे कायमस्वरूपी चांगलं त्या मुदतीपर्यंत टिकू शकतं. पण जर पायाच हा मुळात वेगळा असेल तर त्या गोष्टी ह्या शक्य नाहीत, टिकाऊपणा त्यामध्ये राहणार नाही. आता बघा, समजून घ्या, शिवसेनेची नीम म्हणजे वीट काय आहे. ह्या 70 वर्षामध्ये शिवसेनेने नेमकं साध्य काय केलंय, त्यांना मतदार कुठले सोबत घेतलेले आहेत, राष्ट्रवादीचे मतदार कोण आहेत, शिवसेनेचे मतदार कोण आहेत, काँग्रेसचे मतदार कोण आहेत, भाजपचे मतदार कोण आहेत. बघा, सर्व पक्षांची विचारसरणी ही वेगळी वेगळी असतात. जर विचारसरणी वेगळी वेगळी नसेल, विचारसरणी एक असेल तर विरोधी उरणारच नाहीत आणि पक्ष हे नवीन कुठले उभारणारच नाहीत. प्रत्येक पक्षाची ही भूमिका वेगळी वेगळी असते. पण यावेळेस मला असा प्रश्न पडलाय मतदाराला, आता जर समजून घ्या, मला वाटलं भूमिका भाजपची हिंदुत्वाची आहे, तर या ठिकाणी प्रश्न असा पडतो, भाजपमध्ये भाजपपेक्षा जास्त दुसरेच लोक आहेत, राष्ट्रवादीवाले, काँग्रेसवाले. तर मुळात हिंदुत्वाची जी भूमिका आहे, हिंदुत्वाचं जे हिंदुत्व आहे ते भाजपमध्ये पाहायला मिळतं. मग यामुळे सुद्धा काही वर्ग नाराज भाजपवरती आहे. आता मला काँग्रेसचे विचार आवडायचे, सर्वांना सोबत घेऊन चालायचं आहे, अल्पसंख्याक असतील, बहुजन असतील, या सर्व गोष्टी असतील. पण या ठिकाणी असं वाटतं, जर यार मी काँग्रेसला वोटिंग केली, काँग्रेसला मत दिलं, तर अशी कुठे गॅरंटी आहे की काँग्रेस हे काँग्रेसमध्ये राहील आणि तो माणूस काँग्रेस सोडून हे तिकडे जाणार नाही? गॅरंटी काहीच नाही. म्हणून बघा, प्रकाशजी आंबेडकर सुद्धा वारंवार सांगतात की काँग्रेस आणि शिवसेना हे भाजपमध्ये 100% जाणार लोकसभेनंतर. तर पाहू काय होतं लोकसभेनंतर, नेमका महाराष्ट्रामधलं नेमकं राजकीय समीकरण कसं असणार आहे, एक राजकीय भूमिका कशी असू शकते, आपल्याला त्यानंतर समजून जाईल. आता बघा, पुढला मुद्दा समजून घ्या मित्रांनो. पुढला मुद्दा असा आहे, मुळात आता समजून घ्या, प्रचार सुरू आहे, प्रचार करत आहेत राजकीय पक्ष, आघाडी असेल, युती असेल, कुठली असेल, यांचे प्रचार हे जोरात चालू आहेत. पण या ठिकाणी घोळ असा होतो, या ठिकाणी नेमका असा प्रॉब्लेम यायला लागला आता, सभा चालू आहे महायुतीची, त्यांना हेच कळत नाही आपला उमेदवार कोणता आहे आणि त्यांचं चिन्ह कोणतं आहे. आता हा प्रश्न येऊन गेलेला आहे, कारण त्यांना सांगावं लागतं पाठीमागून, कोणतरी बोलताना चुकतो, उमेदवार सांगतो वेगळंच आणि चिन्ह सांगतो वेगळंच आणि तो उमेदवारचं चिन्ह असतं वेगळंच.
महायुतीचे उमेदवार आपले रणजित भैया नाईक निंबाळकर यांची निशाणी घड्याळ, यांची निशाणी घड्याळ.
ज्यांची निशाणी कमळ आहे.
महाराष्ट्र.
तर चिन्ह आहे कमळ, सांगते घड्याळ, अशी अवस्था सध्या ह्या प्रचारामध्ये सुद्धा त्यांच्या नेत्याकडनं होते हे दिसते. यामध्ये नेमकं या ठिकाणी सर्वांचीच गोची होऊन बसलेली आहे. हे पूर्ण IPL असताना तशीच अवस्था हे राजकारणाची होऊन बसलेली आहे. ज्याप्रमाणे खिचडीमध्ये कितीमध्ये पदार्थ असतात खिचडीमध्ये, की कडधान्य वेगळे, त्यामध्ये फ्रूट म्हणजे आपले पालेभाज्या वेगळ्या, असं हे पूर्ण राजकारणाची खिचडीच होऊन गेलेली आहे. त्यामध्ये विरोधक कोण आहे, मित्रपक्ष कुठला आहे, चिन्ह कोणतं आहे, पक्ष कोणता आहे, कुठलं काहीच कळत नाही. सर्व मिक्सिंग माल चालू आहे. आता बघा, या ठिकाणी ही गोष्ट आपण मान्य करू, पण या ठिकाणी सगळ्यात मोठं कन्फ्युजन आहे ते कुठलं आहे, ते म्हणजे मतदाराचं. ह्या सर्व गोष्टीला मतदार हा पूर्णपणे हताश होऊन गेलेला आहे, ते पूर्णपणे रागात आहे, टेन्शनमध्ये आहे. नेता तर पैसे घेऊन किंवा आपला गुन्हा झाकण्यासाठी पक्ष बदलत असेल तर मतदार पैसे घेऊन वोट करेल का? आणि जर मतदारांना पैसे घेऊन वोट केले तर समजून जावा आपलंच भविष्य अंधारामध्ये आहे. एखादा भिकारी सुद्धा 5 रुपयाच्या वरती भीक घेत नाही. रोजचे एकाचे 5 रुपये तर रोजचे कमीत कमी 500-700 कमवतो, पण एक मतदार मतासाठी 500 रुपये घेतो आणि 5 वर्ष एका लायकी नसलेल्या माणसाला खुर्चीवरून बसवतो. अशी अवस्था होऊन गेलेली आहे. नेमकं मतदाराला कळत नाही नेमकं करावं काय. त्यामुळे मतदान हे यावेळेस चांगलं होते महाराष्ट्रामध्ये, पण हा कल हा नोटावरती, अपक्षावरती आणि वंचितकडे कल आहे. आणि काही पारंपरिक जे सतरंजा प्लेअर, चटई प्लेअर आहे ते तिकडे जाऊन अडकून बसलेले आहेत. अशी अवस्था महाराष्ट्राची आहे. तुमचं याविषयी मत काय आहे नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा.